गुड मॉर्निंग, कशा आहेत सर्व? आज सकाळी सकाळी सगळी कामं आटपली आणि दुकानावर जायला निघाली तयार होऊन. आज मी जेवणाला जास्त काय बनवलं नव्हतं आणि मॉर्निंगमध्ये मला व्हिडिओ करायचा बिलकुल मन करत नव्हतं. आणि ही बघा, मम्मीने डब्बे काढले तर तिथे कोपऱ्यात जाऊन बसली आहे कशी. त्यानंतर मी आली दुकानावर, पप्पांनी शॉप पण केलेला. त्यानंतर सगळं सेटअप लावला चहा वगैरेचा आणि ना पेपर वगैरे टाकले की बेसन आहे ना टेबलला लागत नाही. आणि आजचंही वातावरण एकदम चांगलं नव्हतं, एकदम दमट दमट होतं. त्या वातावरणात ना खूप जास्त आळस येतो मला तर आहे ना झोपावं असं वाटतं, काय माहिती काय या वातावरणात असं होतं. आणि ही मध्ये छोटीशी कस्टमर आलेली, जिला आमचे वडापाव आणि भजीपाव खूप जास्त आवडले, तर ती क्यूटची बोलत होती. आणि सगळ्यांची ऑर्डर कंप्लीट केल्यानंतर मला भूक लागली होती, सो मी वडापाव खाल्ला. या तुम्ही पण कधीतरी आमच्या हातचा वडापाव खायला. आणि दुपारचा दुकान वाढवून आम्ही गेलो घरी. आणि मी घरी गेल्यावर पुलाव तर बनवलाच होता, त्यासोबत खायला मी दही तडका बनवला फटाफट आणि जेवून घेतलं. आणि वॉशिंग मशीन लावली, तो टाईम होत होता तोपर्यंत एक छोटासा झोपली नॅप घेतला आणि मग परत जायला निघाली चार वाजता घ दुकानावर, कारण का चार वाजता आम्ही ओपन करतो ना संध्याकाळी. श्री स्वामी समर्थ, स्वामींच्या आशीर्वादाने सगळं छान चाललेलं आहे. आणि पप्पा इथे पार्सलसाठी ना चटणी भरून ठेवत होते. शुभम पण आज लवकर आला होता आणि नंतर फटाफट सगळ्या ऑर्डर कंप्लीट करत होते मी एका पाठोपाठ एक. आणि बाजूला पण ते त्यांच्या काकींचं असतं, तर त्या पण बायका येतात, आम्ही पण त्यांच्याशी बोलत असतो, खूप जास्त छान वाटतं. आणि मग सगळं सामान वर नेल्यानंतर दुकान वाढवायच्या टायमाला मी झाडू आणि पोछा मारून घेते, कारण का ना सगळे डाग वगैरे पडलेले असतात आणि स्वच्छता ठेवली तर आपल्याला पण बरं वाटतं. ओके बाय, याच्यासाठी एवढंच. भेटा नवीन व्हिडिओमध्ये.